ऊसाच्या शेतात तणनाशक फवारल्यामुळे त्या शेताशेजारील द्राक्ष बागेचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. ही घटना 9 दिवसांपूर्वी घडली. मात्र जुन्नर तालुका कृषी अधिकारी गणेश भोसले यांच्याकडे या घटनेची तक्रार देण्यात आली, परंतु तब्बल 9 दिवसांचा कालावधी लोटल्यानंतर कृषी अधिकारी भोसले हे द्राक्षबागेला भेट देण्यासाठी आले, अशी माहिती संबंधित द्राक्ष उत्पादक शेतकरी संदीप वारुळे यांनी दिली. नारायणगाव येथून येडगावकडे जाणाऱ्या डिंबा डाव्या कालव्याजवळ असलेल्या शिवारात गट क्रमांक 358/1 मधील सामायिक क्षेत्रात एका शेतकऱ्याचा ऊस आहे. उर्वरित 2 एकर क्षेत्रात मागील वर्षी क्रिम्सन या जातीच्या द्राक्षाच्या वेलींची लागवड वारुळे यांनी केली असून 7 जून 2025 रोजी शेजारील शेतकऱ्याने ऊसातील तण नष्ट करण्यासाठी तणनाशकाची फवारणी केली होती. तणनाशकाचा दुष्परिणाम होऊन 2 एकर क्षेत्रातील क्रिम्सन या जातीच्या 1120 द्राक्ष वेलींची पाने करपून गेली आहेत. यामुळे द्राक्ष वेलींचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन द्राक्षाचा पुढील हंगाम वाया जाणार आहे. मागील वर्षभरात योगेश सावंत, विलास पाटे, जगन मेहत्रे यानंतर आता संदीप वारुळे यांच्या द्राक्षवेलींचे तणनाशकामुळे लाखो रुपयांचे नुकसान झाले. द्राक्ष बागेशेजारील परिसरात तणनाशक फवारणी करू नये अशी मागणी तालुक्यातील द्राक्ष उत्पादकांची कृषी विभागाकडे केली होती. मात्र अद्याप कृषी विभागाने कोणतीही दखल घेतली नाही. दरम्यान कृषी अधिकारी भोसले यांनी आज वारुळे यांच्या द्राक्षबागेला भेट देऊन नुकसानग्रस्त द्राक्षवेलींचा पंचनामा केला असून या बागेतील नुकसानग्रस्त भागातील बागेच्या काही फांद्या व पाने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवली आहेत. यावर योग्य ती कारवाई करू असे आश्वासन त्यांनी दिले. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात. आपल्यासोबत संदीप वारुळे हे शेतकरी आहेत. संदीप भाऊ, कशा प्रकारे तुमचं नुकसान झालंय या द्राक्ष बागेचं आणि साधारण किती अमाऊंटचं नुकसान झालं असेल?
तसं आत्ताच सांगता येणार नाही. 2 एकरवर तर सिम्पटम्स दिसतात. पुढे चालून त्याची ग्रोथ कशी होती, काय कसं होते, त्याच्यावर पाणी हे बाग.
हे जे नुकसान झालंय हे कुठल्या औषधामुळे होतंय झालंय?
हे 2,4-D content जे औषधात आहे त्या औषधाचे सिम्पटम्स दिसतात.
तुमच्याकडे शासनाकडे काय मागणी तुमची किंवा कृषी विभागाकडे काय मागणी?
शासनाने या औषधावर बॅन आणावं व द्राक्ष बाग व वेलवर्गीयवाल्यांना वाचवावे. या औषधापासून फार मोठं नुकसान आहे. आज शेतकरी पुढे येत नाही.
जुन्नर तालुका कृषी अधिकारी गणेश भोसले साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, शेजारच्या वावरामध्ये तणनाशक फवारल्यानंतर बाजूलाच असलेल्या या द्राक्ष बागेवर विपरीत परिणाम त्याच्या दिसून येतोय. आपण नेमकं काय पाहणी केली आहे, काय सांगाल?
आज मी व्हिजिट केली सकाळी संदीप वारुळे यांच्या द्राक्षाच्या प्लॉटला. तर त्यांचं जे तक्रार होती किंवा ते ऊसावर जे काही 2,4-D मारलेलं आहे त्याच्यामुळं इथं द्राक्षाचं नुकसान झालेलं असं त्यांचं मत होतं. तर जर प्राथमदर्शी जर बघितलं म्हणजे पानांचे व आपलं जर सिम्पटम बघितले तर स्कॉर्चिंग झालेलं आहे. प्रथमदर्शी जर बाह्य लक्षणं जर बघितली पानांची तर ते नुकसान दिसून येत आहे, कारण त्याचा नंतर इफेक्ट होत आहे. तर या बाबतीत ह्याचा आम्ही जो शॅम्पल आहे पानांचा तो लॅबला पाठवत आहे आणि लॅबच्या रिपोर्टनंतर आणखी ते सिद्ध होईल की त्याचा किती नुकसान झालेलं आहे.
नेमकं कोणतं तणनाशक मारल्यामुळं असा प्रकार झालाय किंवा असा परिणाम झालाय?
2,4-D जे नॉन सिलेक्टिव्ह विडीसाईड आहे तर ते जर वेलवर्गीय पिकावर पडलं तर त्याचा इफेक्ट लगेच त्याच्यावर होतो आणि ते ग्रोथ इनहिबिटर म्हणून काम करतं. म्हणजे आपण ते तणासाठी मारत असतोय, तर त्याच्यामुळे ह्याच्यावरती वाऱ्याने ते आल्यामुळं त्याची ग्रोथ थांबलेली आहे आणि ग्रोथ थांबल्यामुळे ते त्याच्यात जे काही अन्नद्रव्य तयार व्हायचे असतात नवीन कोवळ्या पानावर ते स्कॉर्चिंग आणि ते इनहिबिट झालेलं किंवा जी वाढ खुंटलेली दिसून येत आहे.
मग अशा त्रासदायक तणनाशकांवर कारवाई शासन का करत नाही किंवा त्याच्यासाठी काय केलं पाहिजे?
कारण नाही, ह्याच्यासाठी ज्यावेळेस शेजारील शेतकरी ज्यावेळेस 2,4-D मारत आहे तर त्यांनी दक्षता घेतली पाहिजे की बाबा शेजारी जर वेलवर्गीय पिकं असतील, द्राक्ष असेल, त्याच्यानंतर कारले असतील, त्यानंतर दोडके असतील, अशी जर वेलवर्गीय पिकं असतील तर ते शेजारच्या शेतकऱ्याशी समन्वय साधून त्यांनी तो 2,4-Dचा तणनाशकाचा स्प्रे घेतला पाहिजे. माझ्या म्हणण्यानुसार त्यांनी फवारणी करू नये अशा तणनाशकाची, त्यामुळं शेजारच्या शेतकऱ्याचं नुकसान टळू शकतं.
साधारण किती रुपयाचं नुकसान झालं असेल, साधारण काय सांगाल?
तर नुकसानीच्या बाबतीत तो अंदाज देणं म्हणजे थोडं हे राहतं, कारण आता आपल्याला फक्त ते पानांवर दिसून येत आहे, ते भविष्यात आपल्याला लक्षात येईल किती रकमेपर्यंत झालेले. आता अंदाज लावणं थोडंसं कठीण आहे, कारण बरंच सिम्पटम त्याचे बाह्य सिम्पटम दिसून येत आहेत, वाढीचे सिम्पटम. कारण वाढच झाली नाही तर भविष्यात ज्यादा नुकसान संभवतं, पण ते आता आपण एक्सपेक्ट नाही करू शकत किती झालेलं आहे, पण झालेलं आहे नुकसान.